नमस्कार मित्रांनो, गुलीगत हे नाव आपण अनेक वेळा सोशल मीडियावर ऐकलं असेल. मात्र हाच गुलीगत जरी आपल्याला आपण चेष्टा म्हणून जरी त्याला घेत असलो तरी त्याने आज काय केले हे तुम्हाला पाहून धक्का बसणार आहे. कारण गुलीगत आता थेट बिग बॉसच्या घरामध्ये दिसणार आहे. आपण पाहणार आहोत त्याची एक कहाणी. त्याची कहाणी तशी तितकीच संघर्षमय आहे. त्याने बिग बॉसच्या घरात प्रवेश घेतल्यानंतर जे काही सांगितलं ते ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. सुरुवातीच्या काळात फार मोठा संघर्ष करून व अनेक अडचणींवर मात करत सूरज चव्हाणने आज सोशल मीडियावर स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. वडिलांचं निधन झालेलं या रील स्टारने आयुष्यात अनेक चढउतार पाहिले. याबद्दल घरातील अन्य सदस्यांशी संवाद साधताना सूरज सांगतो, माझ्या घरातली परिस्थिती प्रचंड वाईट होती. माझ्या वडिलांना कॅन्सर झाला होता. वडिलांचं त्यामध्ये निधनही झालं आणि या सगळ्या धक्क्यातून माझी आई कशीबशी सावरू शकली. या तणावामुळे तिला वेडही लागलं. आईला रक्ताच्या उलट्या येत होत्या. तिला खूप त्रास व्हायचा. ती पूर्ण खचून गेली होती. माझी आई आणि आजी एकाच दिवशी वारल्या. हे सांगत असताना खरं तर गुलीगतच्या डोळ्यात पाणी आलं होतं. गुलीगत पुढे म्हणतो, दोघींचा जीव एकाच दिवशी गेल्यानं त्या सासू सुनेनं एकमेकींना शेवटचं बघितलं सुद्धा नाही. आता माझ्या घरात फक्त आत्या आणि माझ्या सख्या 5 बहिणी आहेत. मला सुरुवातीला अनेक लोकांनी लुटलंय, त्यामुळं माझ्या बहिणी फक्त मला सांगतात, तू सुधर, मग आम्हाला खूप बरं वाटेल. सूरजला पंढरीनाथ कांबळे दिवसाच्या कमाईबद्दल विचारतो तेव्हा तो म्हणतो, मला आधी दिवसाला 80,000 मिळायचे, तेव्हा टिकटॉक होतं. आताही मला 30 ते 50 हजार मिळतात. बच्चा बच्चा जानता है गुलीगत धोका कोण आहे. दरम्यान सूरज चव्हाण आता बिग बॉसच्या घरात आता कसा खेळ खेळणार आहे हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार.